प्लीज रिक्वेस्ट करते. आणि एक्स्ट्रीमली सॉरी, माझी मगाशी जरा चिडचिड झाली, पण काय करणार ना, लग्न लागतच नाहीये. आपलं लग्न साडेपाच वाजताच होतं, फक्त खूप गर्दी आहे त्याच्यामुळे खूप डिले झालाय. सो आतापर्यंत कॉपरेट केलं, आता पुढेही करा प्लीज. फक्त लग्न लागू दे. नवरी आले आणि आता मंगलाष्टका सुरू होतील. सुरू करायचंय ना लगेच?
सूरजच्या लग्नाला आलेल्या सर्व चाहते मंडळी, आप बोलू, सूरजच्या लग्नाला आलेले सर्व चाहते मंडळी, आप्त इष्ट गणगोत्र मित्र, ज्ञानवंत, कलावंत, गुणवंत सर्वांचं आमच्या कलाकारांच्या वतीने सहर्ष स्वागत. आपण सर्वजण मिळून या कलाकाराचं लग्न संपन्न करतो आहोत. आमची विनंती असेल की हे लग्न व्यवस्थित पार आपण सर्वांनी मिळून पार. जर माझं तुम्हाला आवडलं असेल तर सर्वांच्या जोरदार टाळ्या पाहिजेत. माझा आवाज येतोय? हा, आम्ही देखील जसं तुम्ही आलात तसंच आम्ही त्याच्या प्रेमापोटी आलो आहोत. तुम्ही आणि आम्ही सेम आहोत. आमच्या सर्वांसोबत तुम्हाला फोटो काढायला मिळतील, सेल्फी घ्यायला मिळतील, जेवण एकत्र करू, पण तुमच्या सर्वांचं सहकार्य पाहिजे. हे लग्न व्यवस्थित संपन्न होऊ द्या. एका गरीबाचं लग्न आपण करतोय, जो मनाने खूप श्रीमंत आहे, की ज्यांच्या लग्नासाठी आपली एवढी मोठी गर्दी आहे आणि आम्ही देखील त्याच्या प्रेमापोटी आलो आहोत. तर माझी विनंती असेल की सहकार्य करा. धन्यवाद.
Hello hello. नमन श्री एकदंता, एकपणे तुझे आता, एकी दावीसी अनेकता परी एकात्मता न मोडे. विश्वमांगल्याचं स्वप्न उराशी बाळगून अखिल मानवजातीच्या कल्याणाकरिता ज्यांनी गीतेवर ब्रह्मानंदाची लहरी प्रकट केली, असे ज्ञानी यांचे राजे, योगी यांची माऊली, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत शिरोमणी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय भगवान जगद्गुरु तुकाराम महाराज व स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या आईच्या गर्भातच पाहिलं व ते स्वप्न सत्यात उतरवण्याकरता ज्यांनी आपले प्राण पणाला लावले, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, धर्मवीर संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पुण्यभूमीमध्ये आज आपण अतिशय आनंदाने आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका बिग बॉस विनर सूरज आणि संजना यांच्या शुभविवाह प्रसंगी आनंदाने उपस्थित आहोत. आनंद आनंद एक उत्कट ईश्वरीय वरदान, आसमंत प्रफुल्लित करणारी एक दिव्य संवेदना, मन मोराच्या पिसाऱ्यातून.